आग्रहाचं निमंत्रण. यशराज नागेश करजगी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात येत असलेल्या NK Shri 2025 या भव्य बॉडी बिल्डिंग स्पर्धेच्या सोहळ्यास उपस्थित राहण्याचं आपणास आग्रहाचं निमंत्रण. सोलापूर जिल्हा body building association, Maharashtra body builders association आणि महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन, क्रीडा संचालनालय पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं NK Shri 2025 याचं आग्रहाचं निमंत्रण. वार, वेळ, तारीख लक्षात ठेवा. मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 ते 9 पर्यंत. स्थळ नागेश करजगी ऑर्किड शाळा मैदान, जुनी मिल कंपाऊंड, सोलापूर. आपली उपस्थिती स्पर्धकांसाठी प्रेरणादायी ठरेल आणि सोहळ्याची शोभा वाढवेल. यासाठी आपल्याला आग्रहाचं निमंत्रण. आयोजक नागेश करजगी युथ फाउंडेशन, सोलापूर.